हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज म्हणजे आतापर्यंत आमची गुजरात Trip चे व्लॉग्स तुम्ही बघितले असतील, तर कसे वाटले कमेंट्स करून सांगा. आणि हा व्लॉग आहे आम्ही नाशिकला आल्यानंतरचा. तर आम्ही काल रात्रीच आलो नाशिकला आणि आज दिवसभर सुरूच होतं काही ना काही. आणि जेवढं आपल्याला म्हणजे बॅग पॅक करायला जेवढा उत्साह असतो ना, त्याच्यापेक्षा बॅग अनपॅक करणं खूप कंटाळवाणं असतं, एकदम नकोसं वाटतं ते. पण ते केव्हा होईल असं पण वाटतं, बॅग अनपॅक होईल आणि सगळं जागच्या जागी सेट करू असं तसं पण वाटतं. तर ते आज सगळं मी दिवसभर केलंय. फक्त आता बॅग्स वगैरे धुवायचे राहिले आणि शूज सँडल्स वगैरे धुवायचे राहिले फक्त आता. बाकी कपडे वगैरे सगळे मी सेट करून ठेवले. ते ॲक्च्युली आम्ही तिकडनं आल्यानंतर गावी होतो एक दिवस, तर तिकडेच सगळे कपडे वगैरे धुवून झालेले आहे आणि त्याच्यामुळे इथे आल्यावर मला जास्त वॉश वगैरे करावे नाही लागले कपडे. तर फक्त बॅग्स आणि सँडल शूज वगैरे राहिले, ते आता उद्या करेल. आज कपड्यांचं सगळं सेट झालंय. आणि ते आता आम्ही रात्री बाराला पोचलो, पावणे बा गाडी थोडी लेट झाली, साडेदहाला पोचणार होतो तर आम्ही बाराला पोचलो. आणि सकाळी जाऊन लगेच मनस्वीचं स्कूल, यांचं ऑफिस, असं सगळं म्हणून जरा घाईघाई झाली. तर मग मी व्हिडिओला काही सुरुवात नाही केली सकाळी. आता संध्याकाळ झाली आहे आणि मनस्वी आज म्हणजे पहिल्यांदा तिचं ॲडमिशन घेतलं त्या नवीन स्कूलमध्ये गेली. आधी तिला असंच प्रॉपर जवळच्या स्कूलमध्ये टाकलेलं होतं आणि आता ती आज नवीन स्कूलमध्ये गेली आणि तिला रोज दुपारी खूप झोपायची सवय आहे. तर आज ती स्कूलला पण म्हणजे गेलेली दुपारी, तर तिला तिची झोप नाही झाली असणार. तर ती आल्याबरोबर म्हणजे दूध वगैरे पिलं, थोडा वेळ खेळली आणि तिला संध्याकाळी झोप लागून गेली. तर ती झोपली तोपर्यंत मी भाजी वगैरे घेऊन आली, कारण घरामध्ये काहीच नव्हतं भाजीपाला वगैरे. मी तसं सकाळी थोडंसं आणलं होतं गावावरून भाजी वगैरे, तर सकाळी ते होऊन गेलं. आणि आत्ता मग मी भाजी वगैरे घ्यायला गेली होती. मनस्वी झोपली झोपल्याच्या नंतर, आणि ती असंच खेळता खेळता मी कपड्यांच्या घड्या वगैरे करत होती, तरी ती खेळता खेळता मस्त सोफ्यावरच झोपली माझ्याजवळ. आणि मी भाजीपाला घ्यायला गेली आणि तिकडनं आली तर खाली पडलेली दिसली आहे बघा, आणि सोफ्यावरून डायरेक्ट खाली पडली. आणि मी स्वराला विचारलं, म्हटलं का गं ती रडली नाही का? ती बिलकुल रडली नाही, म्हणजे झोपेतच पडली, झोपलीच तशीच झोपली, अजून पण उठली नाहीये बघा. खूप गाढ झोप येते ती. तर आता मी भाजीपाला घेऊन आली आहे, भाजीपाला निवडते आणि मग तुम्हाला आम्ही काय काय shopping केली ते दाखवते. म्हणजे तिकडनं कुठून कुठून काय काय आणलंय ते मी तुम्हाला दाखवते. तर खूप जास्त काही shopping नाही केली आहे, पण जेवढं काही केलंय ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आता मी स्वयंपाक करते, भाजीपाला निवडते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी काय काय shopping केली ते. तर सगळं म्हणजे असं एकदम लिमिटेड खरेदी केली आहे आम्ही. फक्त तिथे एन्जॉय करून घेतला, खूप सारं खाऊन पिऊन घेतलं, जे खायचं होतं ते तिथलं, म्हणजे जिथे गेलं तिथले काही स्पेशालिटी असेल तिथलं ते खाऊन घेतलं. बाकी shopping केली आहे पण कमी केली आहे जरा. कोणतरी आलंय बघू. कुठे झोपली होती तू? हा, खालीच झोपली होती? नाही, सोफ्यावर झोपली होती ना तू? कशी काय पडली? करे म्हणा.
मम्मा, ब्रिंजल या पिशवीमध्ये भरू ना.
ए मनू, कशी काय पडली बेटू? ये इकडे. कशी काय पडली?
ना ना.
नाही पडली?
ना ना.
<laughs> तू पडली बेटा, तू इथे झोपली होती सोफ्यावर इथे, आणि तू पडली खाली झोपेत. नाही बर. आज मनू स्कूलला गेली होती ना? हम्म, सांग सगळ्यांना, मनू स्कूलला गेली होती ना आज? कसं वाटलं तुला स्कूल? कसं वाटलं? कसं वाटलं? नीट बोल, कसं वाटलं स्कूल? न्यू न्यू स्कूल कसं वाटलं मनूला? हम्म, बोल ना. नाही, आता झोपेतून उठले म्हणून नंतर बोलेल आपल्यासोबत. हा, ओके. आणि मनू, आमच्या मनूच्या ना न्यू न्यू हेअर कट बघा. अरे, आणि मनूने गावाला असताना मस्त मस्त हेअर कट केलाय न्यू न्यू, है ना मनू? हे कशी दिसते मनू नवीन हेअरकट मध्ये? मस्त पप्पांसोबत जाऊन करून आली सलून मधून, है ना? हा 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 छान छान दिसते आता मनू. चला आता मनू थोडा वेळ फ्रेश झाली ना, मग मनू बोलेल आपल्यासोबत.
खूप दिवस बाहेरून आल्यानंतर आमची कशी माझी कशी रुटीन आहे आणि हे ऑफिसला निघून गेले आणि माझी एकटीची कशी रुटीन आहे, मी काय काय कामं केली हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि आम्ही काय काय shopping केली ते पण मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर shopping बघायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघावा लागेल. आणि छान छान shopping केली आहे आम्ही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करून जा. आणि या आधीचे सगळे गुजरात दर्शनचे व्हिडिओ बघितले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेल्या आहेत, प्लीज चेक करा आणि सगळे व्हिडिओ बघून घ्या. आणि आता पुढे मनस्वी कशी बोलते ते ऐका.
यार पण तर किती वेळ लावत होता.
खूप वेळ लावत होते का?
हम्म.
मग स्कूलमध्ये गेलं का थोडा वेळ स्कूलमध्ये, मग घरी आल्यावर मम्मी असतेच बेटा. तुझा आज फर्स्ट डे होता ना म्हणून तुला तसं वाटलं असेल, आता उद्यापासून नाही वाटणार तुला स्कूलमध्ये. मग वाटेल थोडा वेळ वाटेल मम्मीची आठवण येते असं, नंतर नाही वाटणार तुला.
वाटेल. हम्म.
फ्रेंड्स बनव ना मग तू स्कूलमध्ये.
कोणीच फ्रेंड नाही बनवणार.
आपण बनवायचे बेटा फ्रेंड्स.
माझी एकच फ्रेंड आहे.
आता बनेल ना मग हळूहळू. आज तुझा एकच दिवस झाला की नाही स्कूलमध्ये, मग तू आता रोज रोज स्कूलला जाशील तर मग रोज रोज तुझे खूप सारे फ्रेंड्स बनतील, मग तुला आठवण नाही येणार मम्मीची.
हम्म.
आपली दीदी नाही का जात आता स्कूलला? सगळेच जातात बेटा स्कूलला, मम्मी थोडी नाही येऊ शकते स्कूलला.
मम्मा पण मम्मी कुठे? मम्मी का बरं नाही येत?
<laughs> मम्मी छोटी होती तेव्हा मम्मी पण जायची ना स्कूलमध्ये. सगळे जातात बेटा.
तुला तुझ्या मम्मीची आठवण नाही यायची ना?
छोटे असते तेव्हा थोडा वेळ येते, नंतर आपल्याला फ्रेंड्स बनले, आपण अभ्यास करायला लागलो की आपण एन्जॉय करतो स्कूल.
मम्मा रात्री मला दीदी सोबत जायचंय
कुठे?
स्कूलला.
रात्री नाही ग, दीदीला आता सुट्टी आहे, मग दीदीचं स्कूल सुरू झालं की दीदी सोबत जायचं.
आज तिला सुट्टी आहे तर काय करू मी?
मग तू एकटी गेली होती ना, आता दीदीचं स्कूल सुरू झालं की दीदी सोबत.
हम्म.
हम्म.
मला फ्लॉवर नाही.
हे कोथिंबीर स्टोअर करण्याची आयडिया मी आमच्या मामींकडे गेली होती आता वासदला, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर त्या मामींनी कोथिंबीर अशी चिरून एका कॉटनच्या कपड्यामध्ये डब्यामध्ये ठेवली होती, तर खूप सुंदर राहते. मी पण तसं ट्राय केलं आहे.
आता आमची भाजी वगैरे निवडून झाली आहे, स्वयंपाक पण झालाय आणि मनस्वी आणि स्वराचं जेवण पण झालंय. आणि आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे आमची shopping. म्हणून काय घेतलंय?
ड्रेस.
दाखवायचं का मग सगळ्यांना? हम्म दाखवायचं? थांब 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 थांब, आपण एक एक दाखवू, एक एक एक. हम्म पहिलं तर आम्ही हे घेतलंय तोरण कवडीचं.
कवडीचं तोरण.
हे घेतलंय. आम्ही बघा अंबाजीला गेलो होतो, तर तिथे ते गब्बर अंबाजी म्हणून एक होतं, तिथे उडण कटोल्यातून गेलो होतो आम्ही, तर तिथून हे घेतलंय.
हा,
मी तुम्हाला शॉप पण दाखवलं होतं ते.
आणि तिथे पर्स पण होती कशी.
हा, आणि तुझी पर्स ग. तर हे तोरण तिथून घेतलंय आम्ही, कवडीचं पाहिजे होतं मला कधीपासून, आणि तिथे छान भेटलं. आणि हे फक्त टू हंड्रेडला भेटलंय, आपल्याकडे खूप महाग येतात हे तोरण. छान भेटलंय. तर मला आपल्या मेन डोअरला लावायचं हे,
कोणत्या मेंदूरला?
आपल्या या डोअरला.
दोर. मेंदोर म्हणजे दोर.
आणि आईंनी पण घेतलंय असं सेम सेम घेतलंय आईंनी आणि मीने.
हे बघवा.
त्याच्यानंतर हा हे दाखवायचं का, हे घेतलंय बाळकृष्णाचे कपडे, लड्डू गोपालचे कपडे.
ये.
तर हा एक ग्रीन, हे वेल्वेट मध्ये आहे आणि हे एक आहे, हे सिल्क मध्ये आहे ग्रीन. आणि अजून एक होता ना ग, हा एक आहे कलरफुल मध्ये. तर हा मला खूप जास्त आवडला होता, हा घेतला एक.
म्हणजे हा ब्ल्यू आहे, ब्ल्यू.
हम्म तर हे घेतले आम्ही डाकोर वरून, डाकोरला स्वामीनारायण मंदिर बघायला गेलो होतो, तिथून घेतले हे आम्ही. मी तीन घेतले, आईंनी पण तीन का चार घेतले. आणि ही आहे बासुरी, तर याच पॅकेटमध्ये पॅक केली ती ही बासुरी घेतली. मला वाटतं आईंची पण माझ्याकडे येऊन गेली बहुतेक का नाही. आम्ही दोन दोन घेतल्या होत्या, या माझ्या दोन आहे आणि आईंच्या त्यांच्याकडे. आईने पण तीन चार कपडे घेतले बाळकृष्णासाठी आणि दोन बासुरी घेतल्या. तर मी दोन घेतल्या, आईंनी दोन घेतल्या. आणि
लड्डू गोपालचं पण घेतलं आजी.
लड्डू गोपालचे, तर हा मला खूप जास्त आवडलाय,
मला पण अजून
डाकोरवरून घेतलंय. खूप होते, खूप सारे होते. थांब थांब म्हणून. आणि त्याच्यानंतर हे हे बाळकृष्णासाठीच मस्त असे फेटे घेतले, फेटा, त्याला मुकुट आहे मस्त.
इथे लावायचं डोक्याला.
हम्म हा एक येल्लो घेतला. थांब ना ग म्हणू, थांब ना बेटा.
दे.
आणि मी मॅचिंग घेतले, म्हणजे कपड्यांवरती जसे कपडे घेतले त्याच्यावरती मॅचिंग घेतले. तर हा एक आहे रेड कलरचा.
आणि हे बघा
आणि त्याच्यानंतर थांब ग म्हणा, थांब ग. आणि हा एक आहे ब्लू कलरचा.
ब्ल्यू
आणि या माळ आहे देवांसाठीच्या.
म्हणजे लड्डू गोपाल.
हम्म हे बघा अशा माळ घेतले, ही एक अशी पिंक मध्ये आणि हे एक असे ऑरेंज मध्ये अशा माळ आणले. तर आधी होत्या माझ्याकडे, पण मी आता नवीन घेतलंय तिकडनं, छान भेटलं तिकडे, आपले जुने झाले.
पिंक मध्ये म्हणजे जुना
हा, त्याच्यानंतर आता उंझाला गेलो होतो बघा. तुम्ही माझे पूर्ण जर व्हिडिओ बघितले असतील ना तर तुम्हाला समजेल बरोबर. उंझाला आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, जे मसाला मार्केट आहे तिथे. तर मसाला मार्केटमधून आम्ही जास्त काही म्हणजे घेतलं नाहीये, कारण आपल्याकडे आणि तिकडे जे आम्ही तिथे गेलो होतो तुम्हाला तेव्हा आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तिथे जे होलसेलच्या गोडाऊन जवळ गेलो होतो आम्ही, तर तिथे त्यांनी सांगितलं की हे कच्चा माल असतो, त्याच्यामुळे ते तिथून आणि एक आणि दोन किलो ते देत नाही तिथून. तर तिथे जे बाहेर हा तर तिथे ते बाहेर जे शॉप असतात ना, तर ते शॉपमधून आम्ही हे खरेदी केले.
याच्यात झोप आहे.
तर आईंनी जरा जास्त घेतले, मी फक्त जिरं, शोप आणि मुखवास जे असतं ना आपलं खायचं तेच घेतलंय फक्त. तर मी हे मुखवास घेतलंय, इथून दिसत असेल बघा. तर याच्यामध्ये आहे आपली ती अळशी असते, जवस म्हणतात त्याला, ती ब्राऊन कलरची अळशी पण म्हणतात, जव जवस पण म्हणतात. तर ती आहे, धणा डाळ आहे, तीळ आहे आणि काय अजून ओवा आहे. आणि त्यांनी सांगितलं की आपली जी कैरीची जी गुठळी असते ना त्याचे पण तुकडे आहेत त्याच्यामध्ये. आता खाऊ तेव्हा समजेल काय आहे ते. तर एवढं सगळं आहे. तर हे अर्धा किलोचं एक पॅकेट घेतलं मी. आणि त्याच्यानंतर जिरा घेतलाय, जिरं खूप छान आहे, एकदम क्लीन आहे. आणि तर हे जिरं अर्धा किलो घेतलंय, आईंनी एक किलो घेतलं, मी अर्धा किलो घेतलं. आणि त्याच्यानंतर हे आहे शोप, शोप घेतली एक किलो, बारीकवाली शोप आहे ही. आणि ही तीनशे चाळीस रुपयाला एक किलो घेतली. मला यांचा जिरं आहे ते चारशे रुपये किलो होतं, मी अर्धा किलो घेतलं टू हंड्रेडचं. आईंनी एक किलो घेतलं, कारण आई ते धने जिऱ्याची पावडर पण घरीच बनवतात आणि आई ती मला पण देतात, त्याच्यामुळे मी अर्धाच किलो घेतलं हे. आणि आईंनी एक किलो घेतलं. आणि मला ह्या मुखवासचा याचा भाव नाही आठवत आहे आता, त्याच्यावरती असेल बहुतेक. तर याच्यावरती याच्यावरती नाहीये. आणि हे शोप एक किलो घेतले मी, श्रीकांतला शोप खूप आवडते खायला, त्याच्यामुळे आम्ही एक किलो घेतली ही. आणि ही छान आहे, टेस्ट वगैरे बारीक शोप आहे ही, मस्त आहे. तर मी एवढंच घेतलं जिरा मार्केटमधून. आणि आईंनी घेतले एक दोन मसाले एक्स्ट्राचे घेतले, मी नाही घेतले ते, कारण इकडे आणि तिथे सारखंच होतं, पण मग मी काही घेतले नाही. शो तिथे स्पेशल जिरा मार्केट आहे म्हणून मी जिरा वगैरे घेतला तिथून, शोप आणि जिरा, बाकी काही नाही घेतलं. आणि त्याच्यानंतर काय आहे, हे आहे माझं टॉप. मी एक टॉप घेतला हा, हे बघा हा असा.
तर हा थ्री हंड्रेडला घेतला मी टॉप. मस्त कापड खूप छान आहे याचं. आणि हा घेतलाय द्वारकेवरून. तर द्वारकेला या टाईपचे खूप सारे टॉप होते, स्कर्ट्स वगैरे पण होते, पण मला स्कर्ट तिथे एवढे नाही आवडले. म्हणजे खूप एकदम जास्त फुल साईज होती, म्हणजे लॉंग होते खूप, तर मग मला मी ते नाही घेतले. आणि हा एक टॉप आवडला मला, म्हणजे टॉप खूप छान होते, पण किती घ्यायचे म्हणून एकच घेतला, म्हणून द्वारकेवरून घेतलाय हा.
आणि
आणि हा आता बघा मनूची एक्साइटमेंट. कोणाचा ड्रेस आहे का हा?
माझ्या
मनूचा ड्रेस मनू दाखवणार आहे आता.
पहिले हे बघ,
थांब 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 थांब. हम्म
ही ओढणी आहे.
ही ओढणी आहे आणि मनूचा घागरा आहे. हा घागरा, ही येलो कलरची ओढणी आहे आणि हे उलट उलट पकडलं उलट. आणि हे वरचं टॉप आहे, ब्लाऊज आणि घागरा बघा मनूचा, मनूच दाखवते. हे बघा, उभी राहा ना, उभी राहा, पूर्ण दिसेल. इथे उभी राहा, इथे. हे बघा मनूचा घागरा.
खाली खाली
खाली असतो का? एवढा खाली नसतो, इथे असतो. हे बघा हा मनूचा घागरा. सांग त्यांना कसा वाटला मला, मला सांगा कमेंट करून. माझा घागरा कसा आहे मला सांगा मला कमेंट करून.
माझा घागरा कसा आहे सांगा मला कमेंट करून.
आणि कोणता कलर आहे का तुझ्या घागऱ्याचा?
रेड आणि फुल कलर.
पिंक आहे, फुल कलर्स आहे याच्यामध्ये. बघ बापरे किती कलर्स आहे, फुल कलर्स आहे. हा रेड आणि मल्टी कलर आहे बाकीचे सगळे. आवडला का तुला खूप?
हम्म
मनूला तर खूप आवडलाय. आणि आम्ही हा थोडासा मोठाच घेतलाय, म्हणजे तिला येईल अजून पुढे पण, म्हणून थोडासा असा मोठाच घेतलाय. आणि खूप सारे व्हरायटीज होती तिथे द्वारकेला, खूप जास्त घागऱ्याचे पॅटर्न वगैरे व्हरायटी वगैरे पण पण मनूला हा आवडला आणि आम्हाला पण आवडला हा. कापड वगैरे पण छान आहे, वर्क पण छान आहे याच्यावरचं, म्हणून मी आम्ही हा घेतला. आणि त्याच्यानंतर बायकांची सगळ्यात जास्त आवडतीची shopping म्हणजे साडी. तर मी ही एक बांधणीची साडी घेतली आहे, एकच घेतली मी, <laughs> कारण मी खूप कमी साडी नेसते, ड्रेसच जास्त घालते, त्यामुळे मी साडी एकच घेतली आहे. आईंनी दोन का तीन साड्या घेतल्या आहे. तर एक काहीतरी ते बाटिक बाटिक वर्कमध्ये घेतलंय आणि एक बांधणीमध्ये घेतली आहे. तर मी एकच घेतली, ती पण सिल्कची घेतली आहे. आईंनी एक बाटिकची घेतली ती आणि एक बांधणीची आहे, त्याचे कापड जरा वेगळे आहे. आणि मी ही एकच घेतली, सिल्कची घेतली, कारण माझ्या घातल्या जात नाही साड्या, फक्त आवडतात म्हणून. आणि तिकडचं काहीतरी स्पेशल म्हणून. आणि हे ब्लाऊज आहे वाटतं याच्यावरचं, हा हा हे ब्लाऊज आहे ग्रीन. आणि हे पूर्ण अजून <laughs>
हे बघा,
सरक. आणि हे बघा, हे पूर्ण इथे प्युअर बांधणी म्हणजे ती असं पूर्ण दोऱ्यांनी पॅक होतं हे. इथे असं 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 एकदम असं पॅक होतं दोऱ्यांनी असं बांधलेलं. आम्ही ते असं काढून घेतलं त्यांच्याकडूनच. आता हिला प्रॉपर प्रेस करेल तेव्हा लुक येईल. तर मी हे बघा अशी करून दाखवते, अशी घेतली. आणि रेड कलर घेतलाय मी, रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशन आहे. ग्रीन म्हणजे एकदम ग्रीन नाहीये, पिस्ता पिस्ता कलर येतो असा. असं कॉम्बिनेशन आहे साडीचं. कलर खूप सुंदर आहे. आता व्हिडिओमध्ये असं दिसत असेल पण कलर खूप जास्त सुंदर आहे याचा.
मम्मा लावून दे ना मग.
आणि शाईन शाईन आहे विशेष म्हणजे, तर छान वाटतंय एकदम. आणि घडी एकदम छोटीशी घडी होते, एकदम बारीक घडी होते म्हणजे. आणि वेटलेस आहे, वेट पण नाहीये, एकदम वेटलेस साडी आहे, कशीही कॅरी करू शकता. आता मी फक्त त्याचे जे दोरे, हे बघा, हे हे असं होतं एकदम असं पॅक केलेलं होतं त्यांनी, असं इथे दोरा गुंडाळलेला होता. तर हे दोरे आम्ही त्यांच्याकडून तोडून घेतले आणि आता त्याला फक्त प्रेस करावी लागेल, तेव्हा त्याला प्रॉपर साडी वाटेल ती. अजून आता तर म्हणजे आई तर म्हणत होते मला तर वाटतच नाही ही साडी येतं रुमाला सारखं वाटतंय एकदम. पण एकदम हे बघा, एकदम अशी किती छोटी घडी होते बघा साडीची. हे बघा एकदम छोटी घडी होऊन जाते साडीची खूप. आणि कापड खूप जास्त सुंदर आहे, लाईट वेट साडी आहे एकदम छान आहे, मला आवडली ही साडी. अजून खूप होते तिथे पण मी नेसत नाही एवढं घेऊन परत पडतात त्या, आणि जेव्हाच्या तेव्हा घेतलेल्या बरं, जेव्हा काम पडेल तेव्हा. त्याच्यामुळे मग मी ही साडी घेतली, एकच साडी घेतली. तर अशी होती आमची, एवढीच shopping केली आहे आम्ही. आणि स्वरा मॅडमला काहीच घ्यायचं नव्हतं, तिला फक्त पाहिजे होते सॉफ्ट टॉईज घे म्हणत होती. तिथून काय सॉफ्ट टॉईज आणायचे, इथे पण भेटतात सॉफ्ट टॉईज. तर तिला कपडे ज्वेलरी घे, काहीच तिला म्हटलं ड्रेस घे काय घे, तर ती नाहीच म्हणत होती घ्यायला, काहीच नाही घेतलं तिने. आणि असं पण तिला जायच्या वेळेला खूप जास्त shopping केली होती जाताना, गुजरातला जायच्या आधी, तर तिने काहीच कपडे वगैरे shopping केलेली नाही. आणि मनूकडे घागरा नव्हताच म्हणून मनूला एक घागरा, श्रीकांतने एक कडं घेतलंय.
खूप सुंदर कडा आहे त्यांचं ओव्हल शेपमध्ये आणि कधीतरी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि आता याच्या पुढे आपल्याला नाशिकचे ब्लॉग बघायला मिळतील. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.